नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल ही सकाळी सकाळी उठून येते तर स्वयंपाकघरामध्ये मस्त असा फराळाचा खमखमंग सुटलेला असतो आणि तो वास घेऊन ती म्हणते की काय दिनकर जोडप्याचे नेमकं काय चालले, सकाळी सकाळी इतका फराळाचा खमंग असा वास सुटला, आज ना आपल्याला घरी असे दिवाळी असल्याची फिलिंग येते. तेव्हा संगीता म्हणते की अगं काजू, तू तोंड धु आणि चकल्या ह्या खाण्यासाठी ये. तेव्हा काजल म्हणते की मला एक गोष्ट सांगा, तुम्ही हे करण्यासाठी फुलसी नाईट म्हणजे जागरण केले का? तेव्हा संगीता म्हणते की हो, म्हणजे काय, आता एवढी सर्व भांडी घासली ना मग सर्व काही झाले. तेव्हा काजल म्हणते की ते काही नाही, तुम्ही खूप काम केले त्यामुळे आता भांडी बिंडी काही नाही, तुम्ही जाऊन झोपा. आणि दिनकरला म्हणते की बाबा तुम्ही सुद्धा जा झोपण्यासाठी. दिनकर म्हणतो की खूपच शहाणी आहे, थांब जरा, आता काम पूर्ण होत आले आणि तो रात्री हे सर्व करत बसणार आहे का? तर काजल म्हणते की आओ बाबा, रात्र कुठे, पहाटेच झालेली आहे, पहाटेचे 5 वाजत आले आणि रात्रभर तुम्ही दोघे जण काम करता आणि मी तर रात्रभर मस्त झोपले, त्यामुळे आता तुम्ही झोपा, मी काम करणार आहे. दिनकर म्हणतो की अगं काजल राहून दे. तर काजल म्हणते की बाबा तुम्हाला कामावर सुद्धा जायचे आणि तुम्ही जर असे रात्रभर जागरण केले मग सकाळी सकाळी तुमचे पित्त हे जास्त होईल. दिनकर म्हणतो की हे बघ काजल, मी तुला सांगितले ना राहून दे म्हणून. काजल म्हणते की अच्छा ठीक आहे, मी पटकन कलाताईला फोन लावते. तेव्हा दिनकर म्हणतो की हे बघ, त्या कलाला काही फोन वगैरे लावू नकोस, सांगून ठेवतो. तर काजल म्हणते की आत्ता कसे, आणि 2 म्हणायच्या आतमध्ये तुम्ही दोघांनी जायचे आणि शांतपणे झोपून राहायचे, समजले ना? मग दिनकरला सुद्धा म्हणते की बाबा तुम्ही सुद्धा चला आणि आईला म्हणते की तू सुद्धा जा. संगीता म्हणते की अगं थांब, मी एवढी सर्व भांडी घासून घेते. काजल ऐकायलाच तयार नसते आणि संगीताला हाताला धरून त्या दोघांना आराम करण्यासाठी पाठवून देते. त्यानंतर इकडे सर्वजण हे नाश्ता करायला बसतात. तर सोहम हा रजनीला विचारत असतो, अगं आई उन्हाळा संपत आला आणि तू अजून कैरीचे लोणचं नाही घातले का? रजनी म्हणते की अरे घालणारच आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला लोणचं खाण्यासाठी मिळणारच आहे, मी अंजूला कैऱ्या आणण्यासाठी सांगितलेले आहेत आणि अजून तर बरेच लोणचं बाकी आहे आणि नवीन लोणचंही मुरण्यासाठी 3 महिने लागतात, पण तुला इतकी घाई कसली रे? तर सोहम म्हणतो की अगं आई, तू जेव्हा कैरीचं लोणचं घालतेत ना मग त्याची जी प्रोसेस करते तेव्हा मला त्याचे चित्र काढायचे. तेव्हा रजनी म्हणते की बरं बाबा, कैऱ्या आल्यानंतर मी तुला सांगते, मग बघ की तू काय करायचे ते. तेव्हा नैना कलाला विचारते की कला, आज जेवणासाठी तू काय बनवणार आहे? तर कला म्हणते वालपापडीची भाजी आहे, फुलके आहेत. तेव्हा नैना लगेच तोंड वाकडे करते आणि खरंच बोरिंग, आणि माझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनव असे कलाला म्हणते. तर कला म्हणते अगं आई करते तसा मी तोळे भात करते ना, आणि वालपापडीसुद्धा छान फ्रेश मिळालेली आहे. तेव्हा नैना म्हणते की मला हे सर्व नाही आवडत, तू एक काम कर, माझ्यासाठी कॉर्न पॅटीज आणि पनीरची भाजी बनव आणि जरा लो फॅट बनव. तेवढ्यात अद्वैत नाश्ता करण्यासाठी येऊन बसतो. अद्वैत नैनाच्या हातामध्ये बिल देतो आणि नैना हे तुझ्यासाठी. तर नैना लगेच खुश होते आणि बिल जेव्हा उचकते तर अद्वैतवर चिडते आणि अद्वैतला म्हणते की काय रे अद्वैत, ही कसली फालतूगिरी आहे. सर्वजण नैनाकडे बघत असतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू चांदेकर लेटेस्ट कलेक्शनमधून जो हार घेतलेला आहे त्याचे बिल आहे. तर नैना म्हणते की बिल देण्याची काय गरज होती. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय गरज आहे म्हणजे तू जर पेढीतून एखादी वस्तू घेतली तर त्याचे बिल द्यायला नको का? तेव्हा नैना म्हणते की ही कोणती पद्धत आहे, मी घरची आहे आणि घरच्या माणसांकडून बिल घेतात का आणि त्यांना बिल देतात का? आणि तुला जर हे बिल द्यायचे होते तर तू मला तो हार दिलाच का? तेव्हा अद्वैत म्हणतो की एक सेकंद, तो हार मी स्वतःहून दिलेला नाही, तू माझ्याकडे तो मागितला म्हणून मी दिला, म्हणून तुला त्याचे बिल भरावे लागेल. आणि आपल्या घरातील कुणीही पेढीतून काही घेतले तरी त्याचे बिल हे भरावे लागते. आणि हे बघ, खरेने जर मला काही मागितले असते आणि ते स्वतःहून मी जर तिला दिले असते तर स्वतःहून मी ते बिल पे केले असते. मग आता बिल तू पे करणार की तुझ्या नवऱ्याला सांगणार ते मला अगोदर सांग. कसे आहे की आमच्या पर्सनल एक्सपिरियन्ससाठी आम्ही पेढीच्या सॅलरीतून बिल घेतो, मग त्यातून तू पे करू शकते. आणि राहुलला म्हणतो की बरोबर आहे ना? तर राहुल लगेच डगमगतो आणि नैनाकडे रागाने बघत तो म्हणतो की हो. अद्वैत म्हणतो की व्यवहार व्यवहाराच्या जागी आणि नाती हे नात्यांच्या जागी, हे कायम लक्षात ठेवायचे. तेव्हा नैना म्हणते की अरे मी या घरची सून आहे. तर अद्वैत म्हणतो की नियम मात्र सर्वांसाठी सारखेच असतात आणि मी नियमांना धरूनच बोलत असतो. आणि आबांना म्हणतो की बरोबर आहे. तर आबा म्हणतात की हो अगदी बरोबर. आणि तेवढ्यात अंजू ही नैनाताईसाठी बदामाचे दूध घेऊन येते आणि तिला देते. तर नैना रागाने म्हणते की नकोय मला, आणि तोऱ्यात ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा कलाला सुद्धा नैनाचा खूपच राग येतो आणि घरातील सर्वांना. तर नैना रूममध्ये येते, घरातील सर्व सामान रागाने फेकून देऊ लागते. तेव्हा राहुल आतमध्ये येतो आणि नैनाच्या हातामध्ये ते बिल रागाने देतो आणि तू अद्वैतकडून 6 लाखांचा हार घेतला, काय गरज होती घेण्याची, असे म्हणून तो नैनावर खूपच चिडतो. तेव्हा नैना म्हणते की राहुल प्लीज, ऑलरेडीच माझं डोकं हे खूप दुखते आणि त्यात तू अजून मला ऐकू नकोस. तेव्हा राहुल म्हणतो की तुला नको ते उद्योग करण्यासाठी कोणी सांगितले होते? तर नैना म्हणते की अरे मला काय माहीत की अद्वैत ते बिल माझ्याकडे देणार होता आणि ते 6 लाखाचे बिल घेऊन येईन म्हणून, आणि मला तो हार हवा होता आणि खरं तर हे सर्व तुझ्याचमुळे झाले. तर राहुल म्हणतो की माझ्यामुळे? नैना म्हणते की हो तुझ्यामुळेच, कारण अद्वैतकडं तो हार माझ्यासाठी मागवायची जबाबदारी ही तुझी होती. राहुल म्हणतो की काही काही बोलू नकोस. तर नैना म्हणते की अगदी योग्य बोलतेस आणि आठवून बघ की लग्न झाल्यापासून तू माझ्यासाठी काही गिफ्ट आणले का? ना तुला आपल्या बाळाची काळजी आहे ना माझी. लग्ना अगोदर तू मला खूप प्रॉमिस केले होते, परंतु लग्नानंतर तर तू माझ्यासाठी गिफ्ट काय तर तुझा वेळसुद्धा माझ्यासाठी द्यायला नाही. तेवढ्यात राहुल म्हणतो की तू उगाच काहीतरी बोलू नको. आणि नैनाच्या मोबाईलवर सौरभचा मेसेज येतो आणि तो मेसेज बघून नैना ही घाबरते आणि राहुलला म्हणते की हे बघ राहुल, ऑलरेडी माझे डोके जास्त दुखते, मला आत्ता वाद नाही घालायचं, त्यामुळे तू मला एकटीला सोडून दे. त्यानंतर इकडे अद्वैत हा रूममध्ये तयार होत असतो. तर कला त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. तर अद्वैत म्हणतो की मी तुला कॉफी मागितली होतीस का? नाहीतर उगाच म्हणशील की मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन आले होते.
तर कला म्हणते की अरे, याचे उत्तर मी तुला सनसनीत देऊ शकते, पण तू आत्ताच मला छान असे सरप्राईज दिले, त्यामुळे मी तुला आता उलट उत्तर नाही देऊ शकत. मला वाटले होते की नैनाताई जे काही वागली तर तू ते ऐकून चिडशील, परंतु नाही, सगळ्यांना घडलेले प्रकरण सांगशील आणि त्याने घरामध्ये वाद होतील, पण तू तसे केले नाही. मग सगळ्यांसमोर नैनाताईला तू ते बिल देऊन परिस्थिती छान हँडल केली आणि नैना मात्र चोरून हे सर्व ऐकत असते. कला म्हणते की नैनाताईला तू तिच्याच भाषेत उत्तर दिले, त्यामुळे ती परत अशी काही वागणार नाही. ते ऐकून नैना मनात म्हणते की म्हणजे ही कलाच माझ्या विरुद्ध अद्वैतच्या मनामध्ये काही नाही ते भरत असते. मला खात्री आहे की अद्वैतने ते बिलसुद्धा हिच्या सांगण्यावरून दिले होते. माझा डाऊट नक्की खरा निघाला, त्यामुळे आता ह्या कलाला तर मी सोडणार नाहीच. आणि नैना तेथून निघून जाते. तर अद्वैत कलाला म्हणतो की तुला काय वाटले की जगातील सर्व काही तुलाच कळते का? कला म्हणते की अरे, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचे? तर अद्वैत म्हणतो की तू तर खूप हुशार आहे, मग मी नेमकं काय म्हणत असतो की हे तर तुला कळतच असते ना, मग हे सुद्धा तुला कळालेच असेल. तर कला म्हणते की काय रे, मी कधी तुला केव्हा असे म्हटले आणि नाही कळाले, सांग की नेमकं काय आहे ते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू जरी म्हटली नसतील पण तूच कायम म्हणत असते की तुला दुसऱ्यांच्या मनातील कायम सर्व काही कळते, की समोरच्याला काय हवं काय नको हे बरोबर तुला सर्व काही कळते, पण तसे काही नाही, मी तुला चांगलेच ओळखले, त्यामुळे उगाच तू माज दाखवत जाऊ नको. तर कला म्हणते की एक मिनिट, मी माज नाही दाखवत, तू नैनाताईच्या बाबतीत जे काही वागला ते मला योग्य वाटले म्हणून मी फक्त येऊन तुझे कौतुक केले, पण तुझ्याशी तर चांगलं बोलून काही अर्थ होतच नाही. पण तू सर्वांना दाखवत असतो की मी किती ग्रेट आहे, सर्वांच्या मनातील मला सर्व काही कळते, मग मी सुद्धा तुला चांगलीच ओळखते. जगासाठी असशील तू चांगला गुड बॉय, पण मला सुद्धा माहिती आहे की नक्की कोण माज करते ते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे तू सांगण्याची गरज नाही, मी अद्वैत चांदेकर आहे, गेल्या बऱ्याच दिवसापासून मी बिझनेस सांभाळतो, त्यामुळे कोणाशी कसे डील करायचे हे मला चांगलेच समजते. कला म्हणते की ते तर दिसतेच, मी माझे माझ्यामुळे अशा शब्दांपलीकडे तुझ्या डिक्शनरीमध्ये कोणतेही असे वेगळे शब्दच नाही. आणि जा ना आता ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये जायला उशीर होतो आणि नंतर तू मलाच ऐकवशील की तुझ्यामुळे उशीर होतो आणि तुझ्यामुळे सर्व वेळ वाया गेला. तर अद्वैत म्हणतो की जातो, ते सांगायची तू गरज नाही, आणि आता ही कॉफी घेऊन जा, थंड कॉफी मी पित नाही. कला म्हणते की नक्की नाही पिणार का? तर अद्वैत म्हणतो की नाही. तेव्हा कला ती कॉफी पिते, परंतु तिला तर ती खूप कडू लागते आणि अशी कडू कॉफी पिऊनच हा कडू झालाय आगाऊ कुठला. तेव्हा अद्वैत सुद्धा तिला उत्तर देतो की अति आगाऊ. त्यानंतर इकडे संगीता आणि दिनकरने जे नैनासाठी लाडू बनवलेले असते, तर दिनकर ते सर्व लाडू डब्यामध्ये भरतो आणि संगीताला विचारतो की इतके पुरतील का? तर संगीता म्हणते की आओ भरा अजून, कारण चांदेकरांकडे किती लोक आहेत, एकेकाला दोन दोन लाडू तरी यायला हवीत आणि माझ्या नैनीसाठी किमान 8-10 तरी उरायला हवे. तेव्हा काजल म्हणते की अगं आई, पण तू नैना दीदीसाठीच हे सर्व पाठवणार होती ना? तर संगीता म्हणते की अगं बाळा, असे करून नाही चालत, तुझे लग्न झाल्यानंतर हे सर्व तुझ्या लक्षात येईल, कारण लग्न झाल्यानंतर तिच्यापुरते पाठवून उपयोग नसतो आणि सासरच्या लोकांना सुद्धा ते पाठवावे लागतात. ते सर्व राहून दे, मी तुला काकीकून आवळे आणण्यासाठी सांगितले होते, ते तू आणले का? काजल म्हणते की हो आणले आणि त्या फळांच्या पिशवीत ठेवून सुद्धा झालेत. संगीता म्हणते की फक्त आणले आणि तसेच पिशवीत ठेवले का? तर काजल म्हणते की नाही, धुवून व्यवस्थित ठेवले. तेव्हा संगीता म्हणते की हो, आणि तेथे गेल्यानंतर नैना किंवा कलाच्या हातामध्ये हे डबे द्यायचे, इथे तिथे कुणाच्या हातामध्ये द्यायचे नाही आणि तेथे गेल्यानंतर आगाऊपणा करायचा नाही आणि तोंडाची वायफळ बडबडसुद्धा करायची नाही, नाहीतर तू तिथे वायफळ बडबड करशील आणि ते तुझ्या बहिणींना ऐकून घ्यावे लागेल. तेव्हा काजल हात जोडते आणि खरे बाई आता मला सर्व कळले, मग आता जाऊ का मी, उशीर होईल मला जाण्यासाठी. तेव्हा संगीता म्हणते की हे बघ, आबांची समोर ती टोपी काढून जायची, त्यांच्यासमोर अशी टोपी घालून जायची नाही. काजल म्हणते की अगं किती बडबड करणार, मला सर्व काही समजते आणि आता उशीर होईल, मला जाऊन देत. संगीता म्हणते की जा की, केव्हापासून बडबड करते आणि काजलच्या हातामध्ये त्या पिशव्या देते आणि काजल हातामध्ये त्या पिशव्या घेऊन संगीताला म्हणते की जाते, जरा कमी बडबड कर. तर संगीता तिच्याकडेच पाहत असते. त्यानंतर इकडे कलाने ज्या डिझाईन्स बनवलेले असतात त्याचे फोटो ती आपल्या मोबाईलमध्ये घेत असते आणि सानिकाला फोन लावते. तर सानिका म्हणते की मॅम बरं झालं तुम्ही आत्ता यावेळी फोन केला, मीच तुम्हाला फोन करणार होते. तर कला विचारते की काय गं काय झाले, मी त्या दिवशी तुम्हाला डिझाईनचे ब्रीफ दिले होते आणि तुम्हाला काही आणखीन माहिती हवी होती का? त्यानंतर तर आपले बोलणेच झाले नाही. तेव्हा कला म्हणते तू मला जे काही ब्रीफ दिले त्यातून मला ते सर्व कळले आणि त्यातूनच मी काही डिझाईनसुद्धा बनवल्यात. तेव्हा सानिका खुश होऊन विचारते की डिझाईनसुद्धा तयार झाल्यात? तर कला म्हणते की हो. सानिका म्हणते की खरंच खूप अर्जंटच होते आणि इतक्या लवकर तुम्ही डिझाईन्स बनवल्यासुद्धा खरंच त्याबद्दल thank you. तर कला म्हणते की हे बघ, डिझाईन्सचे काही फोटो पाठवते आणि तुला जर काही बदल करायचा असेल तर तो मला सांग, मी तुला बदल करून देते. तर सानिका म्हणते की ओके मॅम. तेव्हा कला thank you बोलून फोन ठेवते आणि सानिकाला ते डिझाईनचे फोटो सेंड करते. त्यानंतर इकडे सोहम हा अंगणातच आपली पेंटिंग तयार करत असतो आणि काजल मागून येते आणि गुपचूप त्याला मित्र असे बोलते. तर काजलला बघून सोहम म्हणतो की तू? तर काजल म्हणते की हो, खरंच काय पेंटिंग बनवली रे, खरं कुठलं आणि चित्र कुठले हेच कळत नाही, वाव वाव. तेव्हा सोहम म्हणतो की तुला हे कन्फ्युजन होऊ शकतो म्हणून तुला म्हणून समजवतो आणि ही फुले दिसतात ना ते खरे चित्र आहे आणि ह्या कॅनव्हासवर जे दिसतात ती खरी फुले आहेत. तेव्हा काजल म्हणतो की माझी मस्करी करतोस का? तर सोहम म्हणतो की सुरुवात कोणी केली? तेव्हा काजल म्हणते की तुझ्या ना आता, म्हणून फायटिंग सुरू करते. तर सोहम म्हणतो की काय ग कायमच फायटिंग करत असते, जरा शांत घे आणि मला एक गोष्ट सांग की आज काहीतरी स्पेशल आहे. तेव्हा काजल म्हणते की तुला कसे समजले? तेव्हा सोहम म्हणतो की अगं तू कंपाऊंड सोडून डायरेक्ट दरवाजातून आतमध्ये आली. तर काजलला हसू येते. काजल म्हणते की अरे खरेबाईंचा आदेशच तसा होता, तिने रात्रभर जागून नैनाताईच्या आवडीचे हे पदार्थ बनवले, मग मी कंपाऊंडवरून जर उडी मारून आले असते मग तिची मेहनत वाया गेली नसती का? तेव्हा सोहम त्या पिशव्या चेक करतो आणि दाखव ना ग त्यात काय काय आहे ते, आणि खरंच किती खूप छान वास येतो, भरपूर काही काही केले तुम्ही, दिवाळी आहे का? तर काजल म्हणते की दे टाळी, मी सुद्धा हेच बोलले. तर सोहम म्हणतो की पण काय काय आहे ते मला जरा बघून दे. तेव्हा सोहम तो डब्याचे झाकण उघडायला लागतो. तर काजल म्हणते की ए हे सर्व तुझ्यासाठी नाही, नैना दिदीसाठी आहे, खादाड कुठला. तेव्हा सोहमचा चेहरा पडतो. तर काजल म्हणते की झाले, पडला चेहरा तुझा, तू सुद्धा खा, पण नंतर, अगोदर नैना दिदीसाठी आणि तिच्या बाळासाठी, मग तू खाऊ शकतो. आणि तेवढ्यात रोहिणी दरवाजात येते आणि काजलला पाहते आणि सोहम बरोबर ती गप्पा करत असते. तर दोघांना सुद्धा पाहते आणि विचार करते की अरे वा, माझ्या तर लक्षातच आले नाही, ह्या दोघांचे जे काही सुरू आहे त्यावरून वेगळाच निष्कर्ष निघू शकतो. हा सोहम ह्या काजलच्या प्रेमात पडला की काय? आणि तसेच असेल तर मिसेस खऱ्यांचे नशीब फळफळले. ही मुलगी याच घरामध्ये लग्न होऊन येणार आणि मग या घरामध्ये धमाकाच होणार. पण मला माहितीच आहे की काही झाले स्त्री मात्र काही तयार होणार नाही. हा चान्स आहे की या बाप आणि मुलामध्ये एक जरी काडी टाकली, हा सोहम कायमचा इकडून निघून जाईल त्या मुलीमागे. मग राहुलच्या मार्गातील एक काटा तर मात्र आपोआप बाजूला होईल. अशाच प्रकारे मी हळूहळू सर्व राहुलच्या मार्गातील काटे एक एक दूर करणारच आहे. आणि रोहिणी आतमध्ये निघून जाते. तर रोहिणीचा हा नवीन प्लॅन असतो. तेव्हा काजल पिशव्या घेते आणि आतमध्ये येते. तेव्हा मात्र हॉलमध्ये कोणीच नसते. म्हणून आता कलाताईच्या रूममध्ये जाऊ का असा विचार करते आणि परत विचार करते की नाही नको, नाहीतर उगाच कोणीतरी त्यावरून सुद्धा बोलेन मला, त्यापेक्षा मी येथेच हॉलमध्ये बसते. म्हणून तेथे ती सोफ्यावर ते पिशव्या ठेवते आणि तेथेच बसते. त्यावर रोहिणी ही श्रीच्या रूममध्ये येते आणि श्रीला म्हणते की येऊ का? तर श्री म्हणतो की ये ना, आणि आज कशी माझ्या रूममध्ये आली असे विचारतो. मग बोल ना काय काम आहे? तर रोहिणी म्हणते की अरे वा, काम असल्याशिवाय येऊ शकत नाही का मी माझ्या भावाशी बोलायला? श्री म्हणतो की अगं तसे नाही, बोल नेमकं काय काम होते. तर रोहिणी म्हणते की अरे मला आठवण आली की अगोदर आपण किती छान गप्पा करायचो, फिरायला जायचो, पण आता मात्र तसे काही राहिलेलेच नाही. मग मला काय वाटतं की चल आपण आज जुन्या आठवणींना उजाळा देऊयात. तेव्हा श्रीकाका म्हणतो की अगं सगळं काही आहे, परंतु आज फक्त वेळ नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की वेळेचे काय, काढला तर असतो, नाही काढला तर नसतो. रोहिणी म्हणते की चल उठ, ती फाईल ठेवून दे, फिरायला जाऊयात. म्हणून श्रीकाकांना हाताला धरून ती बाहेर घेऊन येते आणि ते दोघे फिरायला जायला निघलेले असतात. तर समोर काजल बसलेली असते आणि काजल बघून रोहिणी मात्र तिच्यावर चिडते आणि तुझी हिंमतच कशी झाली की आमच्या घरात असे येऊन बसण्याची, दुसऱ्यांच्या घरामध्ये असे वर पाय घेऊन सोफ्यावर बसतात का, आणि तू तर घाणीत पाय बुडून आली असशील. तेव्हा काजल म्हणते असे मुद्दाम कोणी घाणीतून पाय बुडून येतेत का, घाण तर चुकून पायाला लागते आणि तुम्ही काय मी काय, नॉर्मली सर्वजण रस्त्यावरूनच येत असतो. तेव्हा रोहिणी श्रीला म्हणते की बघितलेस का, एकापेक्षा एक तिघी सुद्धा या बहिणी उद्धटच आहे. तेव्हा काजल म्हणते की मी फक्त इतकेच बोलले की मुद्दाम पायाला घाण लागत नाही, आपण सगळे काय. तर रोहिणी म्हणते की आपण सगळे काय, आमच्याशी मात्र तू बरोबरी करू नको, तुम्ही रस्त्यावरून चालत असताना आम्ही मात्र गाडीतून फिरतो. आणि बघ श्री, ही मुलगी कशी तोंडवर करून हसते सुद्धा आणि चिडवते सुद्धा. तर श्री काका सुद्धा रागाने म्हणतो की सरोज वहिनी उगाच यांच्यावर चिडत नाही, मुळात यांच्यावर संस्कारच नाहीत, कुठून आपले अद्वैत आणि राहुल फसले कुणास ठाऊक. तेव्हा रोहिणी काजलकडे रागाने बघत म्हणते तू अगदी बरोबर बोलतो, आई वडिलांनी या दोघींना मात्र या मुलींना काही शिकवलेच नाही. हेच आईवडिलांचे गुण आहे आणि त्याच ह्या उधळतात. तेव्हा काजल म्हणते की मी सुरुवातीला सॉरी तुम्हाला बोलले आणि उगाच मी कुणाला सॉरी म्हणत नाही आणि काही गरज नसताना माझ्या आईबाबावर का घसरता तुम्ही, त्यांचे कशाला नाव घेता. तेव्हा रोहिणी मुद्दाम रागाने म्हणते की पुन्हा सुद्धा तू उलटच उत्तर देते, या तिघी बहिणी ह्या अशाच आहे. तर काजल म्हणते की एक मिनिट, आता बहिणींचे काय, त्यांनी काय केले. तर रोहिणी म्हणते की तुला सॉरी म्हणण्यासाठी सांगितले नव्हते आणि जरी म्हणले असतील तरी उपकार करायची मात्र गरज नाही. तेव्हा श्रीकाका म्हणतो की कसली भाषा आहे तुझ्या तोंडामध्ये आणि येथे येऊन गुंडागिरी नाही करायची. तेव्हा काजल म्हणते की आता तर खूपच जास्त झाले, मी येथे बहिणींना भेटण्यासाठी आले होते आणि त्यांना भेटून झाल्यानंतर मी इकडून निघूनच जाणार आहे, तसेही मी तुम्हाला भेटण्यासाठी नाही आले, त्यामुळे तुम्ही नाही बोललात तरी चालेल. तर श्रीकाका जोराने काजलवर ओरडून म्हणतो की गप्प बस. तेव्हा हा आरडाओरडा सर्वांना ऐकू येतो आणि सर्वजण लगेच बाहेर येतात. तर श्रीकाका म्हणत असतो की माझ्याच घरामध्ये येऊन माझ्यावर ही अशा भाषेत नाही बोलायचे. तेव्हा नैना काजलकडे बघते आणि ही येथे कशाला आली असेल आणि अवतार सुद्धा काय घेऊन आली असे तिच्याकडे पाहून मनात म्हणते. तर काजल म्हणत असते की हे बघा, मी तुम्हाला अगोदर सांगितले होते, मी येथे माझ्या बहिणीसाठी भेटायला आले आणि त्यांना भेटून झाल्यानंतर मी जाणारच आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की ज्याला कोणाला तुला भेटायचे असेल तर ते दरवाजाच्या बाहेर, आमच्या घरामध्ये नाही, नाहीतर धक्के मारून मी घराच्या बाहेर काढेल. तर श्रीकाका म्हणतो की रोहिणी फक्त हे सांगू नको, तू सिक्युरिटीला आवाज दे, असल्या मुलींना आपल्या घरामध्ये थारा नाही. आणि लगेच तो सिक्युरिटीला आवाज देतो. तेव्हा रोहिणी म्हणते की सिक्युरिटी कशाला, मीच हिला घराच्या बाहेर काढते आणि काजलला म्हणते की चल तू, आणि काजलचा हात धरते आणि तिला घराच्या बाहेर घेऊन जात असते. तेवढ्यात कला येते आणि कला म्हणते की थांबा आणि रागाने रोहिणीकडे पाहू लागते. तर सर्वजण कलाकडे बघत असतात. तेव्हा कलाला हे सर्व बघून धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणीने ठरलेल्या प्लॅननुसार काजलवर काही हार चोरल्याचा आरोप घेतलेला असतो आणि ती CCTV फुटेजमध्ये सर्वांना मुद्दाम दाखवत असते की यामध्ये स्पष्ट दिसते की काजलने चोरी केलेली आहे. तेव्हा मात्र काजल काहीतरी घेण्यासाठी खाली वाकलेली असते आणि ते CCTV फुटेजमध्ये आलेले असते. तेव्हा ते सर्व बघून अद्वैत म्हणतो की म्हणजे दोन बहिणी खोटारड्या आणि एक चोर. तर कला म्हणते अद्वैत काजल चोर नाही, तू तरी विश्वास ठेव. तेव्हा अद्वैत म्हणतो की समोर जे दिसले त्यावर विश्वास ठेवला. तर कला म्हणते की नेहमी दिसेल ते ते खरे असते असे नाही, काजल निर्दोष आहे हे मी सिद्ध करणारच. तेव्हा अद्वैत हा कलाकडे बघत असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.